रूमवर ये मी इथे इकडून. कसं वाटतंय गावाकडून? पहिला असाच जायचा ना सिनियर KGला? थंडी वाजते नाही तुला? कशी थंडी वाजणार? स्वेटर घालावं लागते म्हणून वाजत नाही.
मला गरम होते.
गरम होतंय? अरे देवा.
पण आंघोळ केल्यानंतर तरी थंडी वाजते.
बघ ना किती छान आरडत आहेत.
5:30ला जास्त वाजते.
सकाळी पहाटे ना ते उठते, गुड मॉर्निंग होते त्यांचं.
कोंबडी आता ओरडायला लागली.
हं?
नाही ते.
तू दा तुला जायचंय? मला यायचंय म्हणते. बस घालवताय तुम्ही.
डायरेक्ट जातो तसाच मग ती मागणं.
स्कूलला सोडून येता का?
संपला ते.
बॅग पप्पाला दे पुढे.
बस बस.
बाय.
मी इथे रूमवर. हा, नाही तू चुकून येशील गावाकडं.
सांगा का?
बाय बाय करा.
सांगत जातो. बाय.
जिरे, मोहरी, शेंगदाणे, तिखट, मीठ, हळद, थोडंसं हिंग. चुरमुरे टाकून घेतलेले आहेत कोल्हापुरी आणि मिक्स मिक्स. फरसाण. काम झाल्यानंतर मी आले घराच्या पाठीमागं. अगदी हे जे मोठं दिसतंय ना वर, तुम्हाला बॅक कॅमेरा दाखवते, ते हे ॲपलचं झाड. हे मोठे मोठे पानं दिसतात ना का हे, तर हे ॲपलचं झाड आहे. याचं बूड पण खूप मजबूत झालंय. ॲपल लागत नाहीत खरं, पण झाड मोठं झालंय. नंतर ही आपली आहे इथं केळी. चिंचा तर इतक्या लागलेत.
दाखवते हं, चमकते. मलाच नाही दिसत, कुठं दिसते. ते चिंचा, भरपूर अशा चिंचा लागलेत. आपल्याकडे चार चिंचेचे झाड आहेत असे मोठे मोठे. आले मी, थांब. बघा लाडू कुठं उभारले. I me you, खाली बघून येऊ. Okay okay. आपले लिंबूचे झाड, याला छाटणी करायची त्याची. त्यानंतर इथे एक लिंबूचं झाड आहे आणि हे आपलं वडाचं झाड किती मोठं झालं 2-3 वर्षात. वडाचं झाड माझ्या डोक्यात इतकं सुद्धा नव्हतं, नवीन रोपटं लावलेलं. ह्या वडाच्या झाडाला मी फेरी मारले होते वटपौर्णिमेला आणि असंच घरी जाऊन सहजच साडीचा एक गोल फिरून व्हिडिओ बनवलता मी. तर सगळ्यात पहिला व्हिडिओ व्हायरल आपल्या चॅनलवरला शॉर्ट ह्या वटपौर्णिमेचा आहे. ह्या वडाच्या झाडाला, हे झाड माझ्यासाठी लकी आहे. फळाचे झाडं आंबा, पेरू, जांभळ, सीताफळ, रामफळ, केळी, तुतीचं झाड आहे, ॲपलचं झाड आहे, चिंच आहे, अजून काय राहिलं, डाळिंबाचा बाग आहे. 10 झाले. अजून 2-3 विसरले आहेत माझ्या लक्षात येईना. चिक्कू 11, अजून 2 काहीतरी राहिलं. हां आले चल. अजून 2 काहीतरी राहिलं माझ्या लक्षात येईना. 13 फळ झाडं आहेत आपल्याकडं आणि सगळ्याचे फळं ज्याच्या त्याच्या सीझनमध्ये मस्त असे खायला येतात. आणखीन 2 काय आहेत लक्षात येईना माझ्या. खूप भारी असं वातावरण झालंय. चिमण्या बघ ना, चिव चिव चिव. 9 वाजता सकाळी माझं सगळं काम झालंय. नाश्ता, जेवण, समर्थला शाळेत पाठवलं, कपडे, भांडे, साफसफाई, सब कुछ क्लिअर कट. ओ कुठं आहे चिमणी? आहे चिमणी फिरंगीची म्हणजे इलायतीचीच एक आहे. आता एक फळ राहिलं, कुठलं राहिलं माझ्या लक्षात येईना. इथं भोपळ्याचं वेल बागेला खत घालताना गेलाय अर्धा अर्धा. मी सांगितलं होतं आहुला काढू नका म्हणून. हे बघा चिक्कूच्या झाडावरती आता इथं 3-4 भोपळे आहेत, पण काढायचं कसं ते प्रश्न आहे आता. भोपला काढूया आपण, काढू. पप्पा आले ना विहिरीहून मग काढू. चिमण्या बघा ना किती छान आरडत आहेत. वरती बसले चिंचेच्या झाडावरती. ये ना पिलो, ये ना.
भरपूर असं झाड आहे. चौकी चौकी नाही, ती चिंच आहे, चिंच आहे चिंच. खाली नाही रे बाळा, लोक घेऊन जातात वाटाची चिंच. ये देते, सापडली मला एक. खालच्या बाजूचे लोक ठेवत नाहीत, जांभळं ठेवत नाहीत, चिंचा ठेवत नाहीत, भोपळा ठेवत नाहीत. असं ते जाऊ द्या, आपल्याकडं हाय म्हणून घेऊन जातात. अरे बाळा, चिंच चिंच आहे चिंच. मक्काला पाणी चालू आहे. 12 वाजलेत आता, लाईट गेले. मक्काचं पाणी एका बाजूला चाललंय, मी इकडं थोडं बंद करून इकडून वाट केली. चालेल चांगला. लाईट गेली, मोटर बंद झाली, आम्ही चाललो आता घरी. चलो चल. अरे भोपळा राहिलाय खरं अहो, कसं काढायचं? चला काढू. भोपळा राहिला काढायचं, भोपळा घेऊन जायचं होता मला भाजीला, घरी पण काढून ठेवायचा होता. दूध घरी आलेलं, आज सोमवार आहे, चाललो 2 दिवसासाठी चाललेलं गावाकडे. काढायचं म्हणून विसरून गेलं. घरचं आहे, काढणं खाणं होत नाही आणि विकतचं आणायचं बाजारातून. कोणता काढताय अगोदर? मोठा आहे वाटतं ती लय.
मोठा
लय मोठा नका का, इथे एक आणि तिकडे एक काढा. निघत असले तर सगळेच काढ. आता ती तुटणारच खाली पडल्यावर, फुटणारच. हां वडा, आता ती तार ही होईल तुमची वाकडी. एवढ्यावर वेल गेला कशाला असेल. पप्पा ही काढा घोपळा म्हण.
गोपळा
घोपळा ना मग भोपळा.
ए भोपळ्या.
लय वेगळी वेगळी टेक्निक लावायला. आता बघू येतोय का भोपळा.
कुठे काय बी नाही ना?
आ?
कुठे काय बी नाही ना?
भोपळा अरे गेलाय खरं.
बरं आता.
वडाबर.
लहान झाला.
नाही ना तुटत. ओ हो, अर्धा आला का? अर्धा वर झाडालाच राहिला. अर्धा एका भाजीपुरता तर झाला. ए बाळा इधर. ही छोटा ही निघल. ही पण सेम अर्धा अडकला हो. वडावर आता गोल गोल फिरवा. नाही, ही बी अर्धा आला. असं अब्दून काढले बाई दोन. आत्याला एक दे, आपण घेऊन जाऊ. तुटून निघाला. आत्याला तुटका देते. आणि घरी पोचलो आम्ही आणि समर्थ अजून स्कूलमधून यायचा होता. दूध तापायला ठेवलं. तसं तर मी सकाळी दूध तापून गावाकडे ठेवलं होतं, पण आल्यानंतर तापवायचं, गार करून फ्रीजमध्ये ठेवायचं, म्हणजे 1-2 दिवस चालेल. मग इथं आता बेसन पीठ घेते, कारण आहुरला काम आहे, जायचं आहे बाहेर आणि नकोच म्हणत होते, पण काहीतरी खायला द्यावं म्हणलं, कारण घरी जायला त्यांना आता संध्याकाळच होणार. आणि मग नणंदबाईंना बनवलेलं स्वयंपाक घरी गेल्यानंतर जेवणार, त्यासाठी म्हणलं चला इथं हलकं फुलकं काहीतरी बनवून देते. तर मी आता बनवत आहे बेसन पोळी, म्हणजे बेसन डोसा. आवडतो समर्थला आवडतो, आहू पण खातात आणि सम्राटसुद्धा खातो. तर इथं मी काही नाही, फक्त तिखट आणि मीठ आणि थोडीशी जिरे टाकलेले आहे, दुसरं काहीच टाकलेलं नाही. कांदा हे असं कोथिंबीर टाकलं तर मग समर्थ सम्राट खात नाहीत, सगळं बाजूला काढून ठेवतात. त्यामुळं मग साधं सिंपल. आणि टायमिंग झाला होता, आणखीन समर्थ आला नव्हता, शेजारचा मुलगा आला आणि समर्थ दिसला नाही. थोडंसं मी घाबरले, कारण मी इकडं आले आणि तो गावाकडे गेला का काय असं वाटलं मला, पण नाही, तो येऊन लपून बसला होता. आणि नंतर पप्पांनी दार उघडून बघितले तर तो बाहेरच होता. मग लागला जोरजोरात हसायला, पण आम्ही दोघंसुद्धा घाबरलो. आणि हे बघा आला. आता कपडे चेंज करून तो सुद्धा पप्पासोबत डोसा खाणार आहे, म्हणजेच आपली बेसन पोळी. खूप आवडते समर्थला. पिझ्झासारखं कट करून दिलं ना खूप असं छान खातो. आणि टाय वगैरे काढून सगळं खिशामध्ये घेऊन आलाय.
खूप मोठा प्रवास झाला आज गावाकडून, दिवसभर शाळा आणि मग परत इकडं येणं, तर त्याचा खूप मोठा प्रवास होता. म्हणूनच आम्ही इथं राहायचं निवडलं, कारण त्याचं खूप दगदग होत होती, छोटा होता. आणि छान आपली इथं बेसनपोळी झालेली आहे. तर चला आता सगळ्याला खायला देऊ. नावावर झालंय. लाडू, हे घे. हे घे, खाऊ. दोन्ही हातांना धर. गाडी इकडे दे. हा, जाऊ. परत ये हं, गाडी देते. पप्पाला दे जा, पप्पाला, पप्पाला. हां. खूप छान अशा लुसलुशीत आपल्या बेसनच्या पोळ्या झाल्यात. तर काय मी अशा थोड्याशा नरम बनवल्या, काय कडक बनवल्या, जसं आवडते तसं. खायला
शेवयाची उपीट.
तुला काय खायचं आहे?
मला
काय खायचं आहे?
शिळं भात.
शेवई भात, ओके. आता बनतोय शेवयाचं उपीट. माझ्याकडे घेऊन ये शेवयाचं उपीट.
छान छान.
या तुम्ही पण खायला. चला तर सगळ्यांना शुभ रात्री. भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये लवकर. तोपर्यंत बाय. लाडू, बाय.